मी महाराष्ट्र चॅनलला बातमी दिली म्हणून पत्रकाराला शिव्याशाप देणाऱ्या तृतीयपंथीयांचा विविध संघटनांकडून निषेध. कोंडाईबारी घाटात कंटेनर आणि ट्रकची धडक, भीषण अपघातात कंटेनर चालक जागीच ठार, ट्रक चालक वाहक गंभीर जखमी. अक्कलपाडा लवकरच शंभर टक्के भरणार, बाधित शेतकऱ्यांना एकशे चार कोटी रुपये मिळणार, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरेंचा पाठपुरावा. dhule जिल्हा नियोजन भवनाशेजारी कचऱ्याचे ढीग, इथे होतात महत्त्वाच्या बैठका, मात्र प्रशासनाला स्वच्छतेचा विसर. मालेगावचा सराईत गुन्हेगार चोरीच्या गाडीसह dhule शहर पोलिसांच्या ताब्यात, तीन दुचाकी हस्तगत. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील पत्रकार यांनी शेतकऱ्यांनी पाठविलेल्या व्हिडिओ आणि फोटोच्या आधारे कांदा उत्पादकांची तृतीयपंथीयांकडून होणाऱ्या लुटीची बातमी मी महाराष्ट्र न्यूज चॅनलला दिली असता तृतीयपंथीयांनी त्या पत्रकाराच्या घरी जाऊन आणि दुकानात जाऊन याची विचारणा करत दुकानाच्या समोरच शिव्याशाप दिल्या. हा विषय पिंपळनेर तालुका पत्रकार संघाच्या बैठकीत घेण्यात आला. सर्व पत्रकारांनी एकमताने अशा प्रवृत्ती वेळीच ठेचून काढल्या पाहिजेत, यासाठी तृतीयपंथी यांना बोलावून त्यांना जाब विचारावा असं ठरलं. त्यानुसार पिंपळनेर शहरातील व्यापारी संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तसेच लॉन्स व मंगल कार्यालयांचे पदाधिकारी, उबाठा सेनेचे कार्यकर्ते, पिंपळनेर पोलीस स्टेशनचे ए पी I Sachin Kapadnis यांच्या उपस्थितीत सदर तृतीयपंथी यांना बोलावण्यात आलं. त्यांना पत्रकारांच्या घरी जाऊन तसेच दुकानात जाऊन ज्या पद्धतीनं शिव्याशाप देण्यात आले त्याबाबत विचारणा करण्यात आली. ए पी I Sachin Kapadnis यांनी यापुढे अशा पद्धतीने दमदाटी करून लोकांकडून पैसे उकळण्यात आले तर खंडणीचे गुन्हे दाखल करू असं सांगितलं. शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख शशिकांत बदाने यांनी पत्रकारांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी जी भूमिका घेतली त्याबद्दल पत्रकारांना धन्यवाद देत यापुढे जे स्वखुशीने देतील त्यांच्याकडून शेतमाल अथवा पैसे घ्यावेत, बळजबरी करू नये असं बजावलं. यावेळी पत्रकार शिवप्रसाद शेवाळे यांनी श्री साई कृष्णा रिसॉर्ट व दमंडकेश्वर लॉन्स यांच्या मालकांनी दिलेलं निवेदन तसेच पिंपळनेर व्यापारी असोसिएशनने दिलेलं निवेदन आणि पिंपळनेर तालुका पत्रकार संघाने दिलेलं निवेदन संबंधितांना वाचून दाखविलं. त्यानुसार ते निवेदन ए पी I Sachin Kapadnis यांना देण्यात आलं. त्यावेळी तृतीयपंथीयांनी माफी मागत यापुढे आम्ही असं वागणार नाही आणि कुणाकडेही बळजबरीने वसुली करणार नाहीत असं आश्वासन या बैठकीत दिलं. या बैठकीला पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप, पिंपळनेर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप शिवराम बधान, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे शशिकांत बदाने, एच एन पाटील, हिम्मत बाबूराव पाटील, गंगाधर राजाराम काळे, दिलीप गोविंदा खैरनार, हरिभाऊ वसंत कोठावदे, भारतीय किसान संघाचे राजेंद्र सोनवणे, दीपक सोनवणे, शिवसेना उबाठाचे ज्ञानेश्वर पगारे, महेश वाघ, रिपब्लिकन पार्टी ऑफ india चे संदीप देवरे, कांदा व्यापारी असोसिएशनचे नासिर सय्यद, शेख जाफर, पिंपळनेर खाजगी मार्केटचे योगेश भामरे व विजय पंडित शिंदे, सचिव खाजगी मार्केट, तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप, सचिव विशाल गांगुर्डे, शिवप्रसाद शेवाळे, अनिल बोराडे, भरत बागुल, विशाल बेनुसकर, भिलाजी हिरे, दिलीप बोळे, सद्दाम पटेल सर्व सदस्य उपस्थित होते. तृतीयपंथीयांचे अध्यक्ष गुरु पार्वती जोगी dhule यांनी पिंपळनेर मार्केटमध्ये घडलेल्या घटनेसंदर्भात पिंपळनेर पोलीस ठाण्यात येऊन त्यांच्या परिवारातर्फे पत्रकारांची माफी मागून यापुढे आम्ही शेतकऱ्यांच्या मालाला स्वतःहून हात लावणार नाही, शेतकरी जे देतील ते आठवड्यातून दोन दिवस घेऊ, तसेच लॉन्स आणि लग्नाच्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर वर-वधूकडील मंडळी जे आम्हाला खुशाली देतील ती घेऊ असं सांगत पत्रकारांचे आभार मानले आणि माफीही मागितली. पत्रकार संघटनेतर्फे संघटनेचे अध्यक्ष पार्वती जोगी यांना शाळा पेपर देऊन त्यांचा सत्कार करीत आभार मानण्यात आले.
पार्वती जोगी धुलिया. हमारे लोगों की जो भी अभी खबर आई थी जो न्यूज़ में, उसमें कुछ मिसअंडरस्टैंडिंग हो गई थी. पत्रकार के लोगों के घर तक हमारे लोग पहुंच गए थे. उसके लिए मैं पहले से क्षमा चाहती हूँ सबको, पत्रकार लोगों को, है ना. वो हुआ था कि वो कोई अलग बात करने गए, लेकिन अलग बात उनके मुंह से निकल गई है, उसकी कोई बात नहीं है. और आम जनता को हम यही बोलते हैं कि हम भी इस भारत के नागरिक हैं, हमारे को भी जैसा सबको अधिकार है वैसा अधिकार है. और ये किन्नर समाज हमारा रामराज से चलता आ रहा है, है ना. रामराज से जो हमारी भीख मांगने की प्रथा चालू चालू आ रही है वो चलती रहेंगी. अगर हमारे इस भीख मांगने में कोई दिक्कत होगा तो हम तो इस शासन से ही बोलते हैं कि हम नौकरी भी करने को तैयार है, हमारे को नौकरी दी जाए. कोई प्रॉब्लम हो तो हम वो भी सॉल्व करना चाहते हैं. ऐसा नहीं, हम जो मांगते खाते हैं उसका कोई भाग हम गरीब लोगों में दान करते हैं, अनाथ अनाथ आश्रम, वृद्धाश्रम में हम सब दान करते हैं, गरीब लोगों की शादियां भी करते हैं. लेकिन जनता को कुछ चूकी का गलती का मैसेज जो पहुंच जाता है जनता के पास से, कोई लोग अच्छे होते हैं, कोई लोग बुरे होते हैं, सब एक जैसे होते नहीं. कुछ लोगों को हिजड़ों से या किन्नर समाज से एलर्जी भी है, ऐसा भी विषय है. कोई हमारे को एक्सेप्ट करने को तैयार भी नहीं है. लेकिन हमारा यही आम जनता को ही बोलना है कि हमारे को भी इंसान समझो, हम भी तुम्हारे तरफ भी इंसान, हमारे से कोई ये नहीं मत रखो. और जो मंगने खाना है वो तो हमारा चालू रहेगा. ये पिंपलनेर शहर से हमारी सात पीढ़ियां मंगती आ रही है, मंगती रहेंगी. भीख मांगने पे हमारा उदर निर्वाह होता है, हम वो करते आएंगे. और रही वो कांदा मार्केट में जो बात हुई, तो कांदा मार्केट में इसके आगे हमारे तरफ से लोगों को या शेतकरी लोगों को कोई तकलीफ या परेशानी नहीं होगी. हम ये दक्षता लेंगे और हमारे लोग कांदा मार्केट सिर्फ दो ही दिन जाएंगे और शादी के हॉल में भी जाएंगे, आशीर्वाद देंगे, जो खुशी से देते हैं उनसे लेंगे. आम जनता से हमारी ये विश्वास है. और हमारे लोगों से कोई गलती भी हुई तो उसको भी हम आम जनता की तरफ से माफी मांगना चाहते हैं. लेकिन कुछ लोग भी गलत होते हैं, हम ही गलत नहीं होते हर बार.
ये भी आप समझ लेना चाहिए, क्योंकि हम ही हर बार गलत नहीं होते हैं। अभी लोगों का नजरिया बदलना चाहिए, दृष्टिकोण बदलना चाहिए लोगों का भी, है ना। लोगों का जो देखने का नजरिया, जो बात करने का नजरिया है, वो भी बदलना चाहिए। हम कुछ ऐसा नहीं, हम जो मांगेंगे खाएंगे उस पर हमारा उदर निर्वाह होने वाला है। कोई हमारे को तो पोष, पालन पोषण करने वाला तो कोई है ही नहीं हमारा, जिससे हम ये बात करेंगे। तो मंगना खाना, हम अगर मंगने खाने में कोई हमारे लोगों से गलती हो गई उसमें क्षमा जाती है। इसके आगे ये पिंपलनेर शहर को कोई हमारे लोगों से प्रॉब्लम होगा नहीं, कोई ऐसा हम गलत काम करेंगे नहीं। और जो हमारा मंगना खाना पहले से जैसा करते आएंगे हम वैसा ही करेंगे। कांदा मार्केट में हफ्ते में दो बार जाएंगे, कोई लोगों को तकलीफ नहीं, जो लोग देंगे वो लोग हम लेंगे।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सुरत नागपूर महामार्गावर कोंडाईबारी घाटात शनिवार दिनांक पंधरा जून रोजी सकाळी एका भीषण अपघातात एक कंटेनर आणि ट्रकची जोरदार धडक झाली. या अपघातात कंटेनर आणि ट्रकचा अक्षरशः चक्काचूर झाला असून चालक जागीच ठार झाला, तर ट्रक चालक आणि वाहक हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी ट्रक चालक आणि वाहकांना तात्काळ नवापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. प्राप्त माहितीनुसार शनिवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास कोंडाईबारी घाटातून जाणाऱ्या एका कंटेनर आणि ट्रकची जोरदार धडक झाली. या धडकेत कंटेनर चालक जागीच ठार झाला, तर ट्रक चालक आणि वाहक हे दोघेही ट्रकखाली अडकून गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि वाहतूक पोलिसांनी अपघातस्थळी धाव घेतली. जखमी ट्रक चालक आणि वाहक यांना क्रेनच्या मदतीने तातडीने ट्रक खालून बाहेर काढण्यात आलं. त्यांना त्वरित नवापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वाहतूक पोलिसांनी चौकशी सुरू केली तोपर्यंत विसरवाडी पोलीस पोहोचले नव्हते. वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी कंटेनर व ट्रक क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या भयानक अपघाताची चौकशी कोंडाईबारी वाहतूक पोलिसांनी सुरू केली. कंटेनर चालक जागीच ठार झाला, तर गंभीररित्या जखमी झालेले ट्रक चालक आणि वाहकांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. या अपघातामुळे कोंडाईबारी घाटात काही काळ वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली होती. मात्र वाहतूक पोलिसांनी तातडीनं घटनास्थळावरून वाहतूक सुरळीत केली. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अक्कलपाडा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात येणाऱ्या मात्र अधिग्रहण न झालेल्या शेतजमिनीचं अधिग्रहण करून अक्कलपाडा प्रकल्पात शंभर टक्के जलसाठा व्हावा म्हणून तत्कालीन खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे दोन तीन वर्षांपासून राज्य शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. यामध्ये डॉक्टर भामरे यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार बावीस, वीस डिसेंबर दोन हजार बावीस, आठ मार्च दोन हजार तेवीस, चोवीस मे दोन हजार तेवीस या दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री गिरीश महाजन, तापी पाटबंधारे विकास महामंडळ तसेच तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या जलसंपदा मंत्र्यांकडे देखील सातत्यानं पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला आहे. या सर्व प्रयत्नांचं फलित म्हणजेच आता लवकरच एकशे चार कोटी रुपयांचा निधी वितरित होणार आहे. धुळ्यासह संपूर्ण जिल्ह्यासाठी संजीवनी ठरलेले अक्कलपाडा धरण लवकरच शंभर टक्के भरणार आहे.
धरण पूर्ण झालं असलं तरी शंभर टक्के भरल्यानंतर धरणामुळे काही शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होणार होत्या. या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या अधिग्रहणासाठी लवकरच एकशे चार कोटी रुपयांच्या निधी वितरणाची कार्यवाही होणार आहे. याबाबत धुळ्याचे मावळते खासदार तथा माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी गेले दोन दिवस मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली. त्यावेळी फडणवीस यांनी निधीबाबत ग्वाही दिल्याची माहिती भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाने, जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती संग्राम पाटील, अकलाडचे सरपंच अजय माळी तसेच शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष संजय मराठे यांनी दिली आहे. त्यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की अक्कलपाडा प्रकल्प पूर्णत्वास येण्यास सुमारे बेचाळीस वर्ष लागली. यातही या प्रकल्पाचं शेवटच्या टप्प्यातील काम धुळ्याचे मावळते खासदार तथा माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी केंद्र सरकारकडून निधी आणल्यानंतर पूर्णत्वास आलं. मात्र तरीही प्रकल्पात प्रशासनाकडून केवळ पासष्ट टक्केच जलसाठा केला जात आहे. कारण त्यापेक्षा अधिक जलसाठा केल्यास प्रकल्पबाधित क्षेत्रातील अधिग्रहित न झालेली शेतजमीन बुडिताखाली येते. यात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं. याबाबत शंकरराव खलाने, संग्राम पाटील, अजय माळी, संजय मराठे यांच्यासह dhule तालुक्यातील नेर, देऊर, कुसुंबा व परिसरातील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, नेते यांनी दोन वर्षांपासून डॉक्टर सुभाष भामरे यांच्याकडे पाठपुरावा केला. यानंतर डॉक्टर भामरे यांनीही दोन वर्षांपासून सतत राज्य शासनाकडे पत्रव्यवहार करून तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री गिरीश महाजन, जलसंपदा विभागाचे सचिव दीपक कपूर, तापी पाटबंधारे महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडे या प्रश्नी पाठपुरावा केला. उपमुख्यमंत्री फडणवीस, पालकमंत्री महाजन यांनी सकारात्मक प्रतिसाद देत बुडीत क्षेत्रात येणाऱ्या शेतजमिनीच्या अधिग्रहणासाठी कार्यवाहीच्या सूचना दिल्या. मात्र loksabha निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही कारवाई थांबली होती. आता loksabha निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानं एकशे चार कोटी रुपयांचा निधी देऊन अक्कलपाडा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात येणाऱ्या उर्वरित शेतजमिनीचं अधिग्रहण होईल. यामुळे अक्कलपाडा प्रकल्पात शंभर टक्के जलसाठा होऊन एक पूर्णांक सहा टी एम सी जलसाठा वाढणार आहे. याबाबत डॉक्टर भामरे यांनी गेले दोन दिवस मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री गिरीश महाजन यांची भेट घेत बुडीत क्षेत्रात येणारी शेतजमीन अधिग्रहित करणं का आवश्यक आहे याबाबत सविस्तर माहिती दिली. नवीन एक पूर्णांक सहा टी एम सी क्षमतेचं धरण बांधण्यासाठी आठशे कोटी रुपयांचा निधी लागतो. मात्र अक्कलपाडा प्रकल्पात तितक्याच क्षमतेचा जलसाठा होण्यासाठी केवळ एकशे चार कोटी रुपयांचा निधी देऊन शेतजमिनींचं अधिग्रहण होऊन एक पूर्णांक सहा टी एम सी जलसाठा होऊन कायमचा प्रश्न सुटणार आहे. हा मुद्दाही डॉक्टर भामरे यांनी पटवून दिला. याचा फायदा अक्कलपाडा प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील सर्व गावांना प्रकल्पाच्या डाव्या व उजव्या कालव्यांद्वारे शेती सिंचनासह पिण्याच्या पाण्यासाठी त्याचा लवकर फायदा होणार आहे. यामुळे निधी मिळण्याबाबत त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी डॉक्टर भामरे यांनी केली. यावर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी लवकरात लवकर हा निधी देण्याबाबत कार्यवाहीचं आश्वासन डॉक्टर भामरे यांना दिलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
दिनांक तेरा जून रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील dhule नियोजन भवन येथे ईद निमित्त मुस्लिम बांधवांची शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी नियोजन भवन येथे मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचे ढीग आणि अस्वच्छता आढळून आली. या कचऱ्यात प्रामुख्याने प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. चहाचे यूज अँड थ्रोचे ग्लास, प्लास्टिकच्या बाटल्या तसेच इतर कचरा आढळून येतो. जिल्हा प्रशासन नागरिकांना स्वच्छतेचे धडे देते, मात्र स्वतःच्याच आवारातील कचऱ्याची स्वच्छता करण्याचं नियोजन नसतं हे स्पष्ट झालं आहे. नियोजन भवनात अनेक महत्त्वाच्या बैठका होतात. या निमित्तानं महसूल आणि पोलीस प्रशासन तसेच राजकीय, सामाजिक पक्ष संघटनांचे प्रतिनिधी नियोजन भवनात येत असतात. मात्र येथील स्वच्छतेकडे कुणीच लक्ष देत नाहीत, ही परिस्थिती आहे. महापालिका प्रशासन देखील सफाई कामावर मोठा पैसा खर्च करतं, परंतु जिल्हा प्रशासनाच्या दारी सफाई करण्याचं विसरतात का? जिल्हाधिकारी यांनी या प्रश्नी त्वरित लक्ष घालायला हवं, जेणेकरून नियोजन भवनाचे अस्वच्छतेचे डाग पुसले जाऊन जिल्ह्याची लाज वाचेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहर परिसरात दुचाकी चोरणाऱ्या मालेगावच्या सराईत चोरट्याला शहर पोलिसांनी सुरत बायपास रस्त्यावर अगदी शिताफीनं ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून चोरीच्या तीन दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. दुचाकी चोरी प्रकरणी dhule शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. दुचाकी चोरीबाबत पी आय धीरज महाजन यांना माहिती मिळाली की दुचाकी चोरणारा मोहम्मद तय्यब अब्दुल हमीद राहणार मालेगाव हा सुरत बायपास रस्त्यावरील एका हॉटेलजवळ उभा आहे. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ जाऊन त्याला अटक केली. त्याला खाक्या दाखवताच त्याने आपण दुचाकी चोरी केली असल्याची माहिती पोलिसांना दिली आणि चोरीच्या तीनही दुचाकी पोलिसांच्या स्वाधीन केल्या. या प्रकरणी मोहम्मद तय्यब अब्दुल हमीद याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
सभी को नमस्ते. ग्यारह तारीख को dhule शहर पुलिस स्टेशन के अंडर हमारा जो जेल रोड की नियर बाई एक मोटरसाइकिल चोरी हुआ था, तो उसका जो कंप्लेंट है हमको कल आया था तेरह तारीख को. हमने कल तेरह तारीख को हमने दर्ज किया था कंप्लेंट. एंड उसके बाद हमारा dhule शहर पुलिस स्टेशन का जो डी बी स्टाफ है एंड उसका पी ए धीरज महाजन, तो वो सारे उसको डिटेक्शन के काम में लग गया. तो उसमें हमने जैसे ही हमको सी सी टी वी फुटेज वगैरह वो देखने के बाद हमको ये इन्फॉर्मेशन, उसका जो आरोपी है उसका नाम वगैरह पता चल गया. फिर उसके बाद उसने बाइक कहाँ पे डंप किया वो भी पता चल गया. तो उसमें हमने बाइक को भी रिकवर किया एंड फिर आरोपी को भी अरेस्ट किया. फिर जब आरोपी को अरेस्ट करते समय हमको उसके साथ और दो गुना गुने में जो चोरी हो गया इसके ऊपर गुना दाखिल है, वैसे हमको दो मोटरसाइकिल भी मिल गया. तो अभी तक हमारा तीन मोटरसाइकिल आ, उससे हमने रिकवर किया. तो ये पूरी कार्रवाई के लिए मैं P A Dheeraj Mahajan and उसका जो पी एस I and उसका डी बी स्टाफ है उसको शुभेच्छा देता हूँ. एंड पूरी कार्रवाई के अंदर हमारा S P sir and additional S P sir की गाइडेंस के अंडर हुआ है. धन्यवाद, thank you.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.